Maregaon वार्ता न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
मार्डी येथील मुले तर कान्हाळगाव येथील मुली जिल्हा स्तरावर नवरगाव येथे सुरू आहे तालुका स्तरीय क्रीडा सामने. मारेगाव मार्डी येथील आदर्श कला उच्च माध्यमिक विद्यालयाच्या मुलांनी एकोणीस वर्षाखालील कबड्डीमध्ये तर विवेकानंद ज्युनियर कॉलेज कन्हाळगावच्या मुलींनी कबड्डी टीममध्ये बाजी मारत जिल्हा स्तरासाठी पात्र ठरलेले आहे. चौदा वर्षे, सतरा वर्ष आणि एकोणवीस वर्षे वयोगटातील मुला मुलींच्या विविध स्पर्धा तालुक्यातील नवरगाव येथे सुरू आहेत. दिनांक बारा ऑगस्टला झालेल्या एकोणवीस वर्षाखालील मुलांच्या कबड्डी संघामध्ये मार्डी येथील आदर्श कला उच्च माध्यमिक विद्यालयाने बाजी मारली. यात अंतिम सामन्यामध्ये त्यांनी कला वाणिज्य महाविद्यालयाचा पराभव केला, तर मुलींच्या संघामध्ये विवेकानंद ज्युनियर कॉलेज कन्हाळगाव यांनी बाजी मारत जिल्हास्तर गाठलेले आहे. चौदा वर्षे वयोगटातील मुलांच्या तालुकास्तरीय कबड्डी सामन्यांमध्ये राष्ट्रीय विद्यालय मारेगावने तर मुलींच्या संघामध्ये गिरिजाबाई विद्यालय पिसगाव या संघाने बाजी मारली. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी तालुका क्रीडा संयोजक बंडू काकडे, रोहन मोडक, रवी रांगणकर, सतीश गौरकार, ज्ञानेश्वर दातारकर, श्रीकांत गोहोकार, रवी चांदणे, विलास मेश्राम, महादेव हेलगे, जाधव सर, नलिनी उपरे, आशा गोहोकार, संगीता आवारी आणि पंकज राठोड यांनी सहकार्य केले. या स्पर्धामध्ये तालुक्यातील अनेक शाळांमधील विद्यार्थी सहभागी झालेले आहे. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम, मारेगाव, यवतमाळ.
वेगावतो नाही.